महाराष्ट्र राज्यामधील बहुचर्चित जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण हालचाली आणि घडामोडी घडत असतात. आपण चर्चा करतोय ती सर्वत्र सर्वदूर असलेल्या कन्नड तालुक्याच्या शहराच्या आणि ग्रामीण भागातील विकासाची. आता नवीनच 2024 रोजी 2024 या वर्षामध्ये आपण जर बघितलं तर विधानसभेचं आणि लोकसभेचं बिगुल वाजतोय. अशातच कन्नड विधानसभेच्या मैदानामध्ये एक मुलूक मैदानी तोप, एक रणरागिणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत, ज्याचे फ्लेक्स आपण काही दिवसांपूर्वी बघितले आहेत. त्या म्हणजेच केंद्रीय मंत्री असलेले रावसाहेब दादा दानवे यांच्या कन्या, नुसत्याच कन्या नाही तर संघर्ष कन्या आपण म्हणूया. ताई, खूप खूप स्वागत. तुमचा आज जन्मदिवस आहे. खरं तर आज जन्मदिवसाच्या निमित्ताने एक वेगळा ट्विस्ट दर्शकांसमोर जातोय की कन्नड तालुक्यामधील राजकीय वलयामध्ये पुन्हा एकदा sanjanatai सक्रिय झाल्या आहेत. खरं तर ही इच्छा केवळ कन्नड तालुक्याची नव्हती तर छत्रपती संभाजीनगरमधील तमाम जनतेची होती. तर जन्मदिवसानिमित्त आज कार्यकर्त्यांनी खूप ठिकाणी तुमचं स्वागतही केलं आहे, महिला भगिनी तिथं आल्या, तुमचं औक्षण देखील करण्यात आलं. काय सांगाल आज नेमकं काय वाटतंय तुम्हाला? सोडून द्या, मी
आज खरं म्हटलं तर हे सगळं स्वागत बघून मी खूप भारावून गेलेली आहे, कारण एखाद्या व्यक्तीवरती कार्यकर्त्यांनी किती जीवतोड प्रेम करावं हे जर कुणाला बघायचं असेल तर त्यांनी खरंच आमच्या कन्नड सोयगाव तालुक्यामध्ये यावं. ह्या जनतेने मला खूप प्रेम दिलं. गेल्या 3 दिवसापासून मी बघते आहे की 3 दिवसापासून हे सगळेजण माझा वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी साजरा करत आहात. मी यांची आयुष्यभर ऋणी राहील एवढंच आजच्या प्रसंगी तुम्हाला सांगू शकते.
एक महत्त्वाचा विषय जो आहे, कन्नड विधानसभा एक चर्चेचा विषय आहे आणि या विधानसभेच्या वलयामध्ये sanjanatai Jadhav हे व्यक्तिमत्व पुन्हा पाहायला मिळत आहे. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये महिलेने संघर्ष करून समोर येणं तितकं सोपं नाही आहे, परंतु तुम्ही हे सगळं करतायत, कसं शक्य होत आहे?
माझे कार्यकर्ते एवढे खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे आहे की त्यांनीच मला संघर्ष कन्या नाव दिलं. संघर्ष कन्या नाव हे मला माझ्या परिस्थितीनुसार मिळालं. जी कौटुंबिक परिस्थिती, जे सगळे विषय चालू आहेत त्या विषयानुसार त्यांनी मला संघर्ष कन्या नाव दिलं. परंतु मला असं वाटतं की एवढे कार्यकर्ते जर भावासारखे माझ्या पाठीशी उभे असतील तर हा संघर्ष माझ्यासाठी खूप सोपा आहे.
कोणीतरी महान व्यक्ती म्हणून गेलं आहे की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. एक सर्व परिस्थिती आपल्या विरोधात असताना तुम्ही पुन्हा एक पाऊल संघर्षमय परिस्थितीमध्ये टाकतायत आणि संघर्ष हा नशीबवान माणसाच्याच वाट्याला येत असतो, म्हणजे ज्याचं भाग्य आहे त्यालाच तो मिळत असतो, तो तुम्हाला मिळालेला आहे. आज ही ऊर्जा, एवढा सगळा संघर्ष करून पुन्हा जनतेसाठी लढायचं धाडस करणाऱ्या तुम्ही खरोखर समाजातील असंख्य अशा महिलांसाठी एक जिवंत मूर्तिमंत उदाहरण म्हणायला हरकत नाही आहे. केंद्रीय मंत्री जे आहेत रावसाहेब दादा दानवे यांचा एक वरद हस्त तुमच्या शिरावरती आहेत, याशिवाय जनतेचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत. कन्नडमधील ज्या काही व्यथा आहेत कष्टकरी कामगारांच्या, महिलांच्या, गोरगरिबांच्या, त्या सोडवण्यासाठी कशा पद्धतीनं आपलं काम सुरू आहे आणि भविष्यात काय तुमच्याकडे दिशा असणार आहेत या सर्व उपेक्षितांसाठी?
मी बघते गेल्या 4-4.5 वर्षापासून आम्ही कन्नड सोयगाव तालुक्यामध्ये फिरतोय. मी तर म्हणताना असं म्हणेल की 4-4.5 वर्ष नाही, गेल्या 2003मध्ये जसं माझं लग्न झालं, 2003पासून मी ह्या कन्नड सोयगाव तालुक्यामध्ये फिरते. आतापर्यंत बॅकफूटवर होते, पाठीमागं सगळं राजकारण सांभाळत होते, परंतु 4-4.5 वर्षापासून स्वतःच्या बळावरती जेव्हा हे राजकारण करते आहे तेव्हा बघते आहे की अनेक समस्या आहेत, त्या महिलांच्या असू द्यात की पुरुषांच्या असू द्यात, रस्त्यासंबंधी असू द्या. आमचा तालुका हा म्हणजे वंचित आहे पूर्ण गोष्टींपासून असं या ठिकाणी म्हणावं लागेल. मी आत्ताच एक 3-4 महिन्यापलीकडे जेव्हा कन्नड शहरामध्ये ऑफिस केलं आणि त्या ऑफिसमध्ये मी बसते तेव्हा बघितलं की सामान्य लोकांची खूप छोटी छोटी कामं असतात. कुणाची दवाखान्यात असतात, कुणाची तहसीलमध्ये असतात, कुणाची MSCB असतं, कुणाचं हॉस्पिटल असतं. हे छोटे छोटे कामं जर आपण लोकांची हँडल केली तर मला निश्चित आपण एका गोरगरिबांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचू शकतो असं मला वाटतं. कारण आज जर विचार केला तर आज कुठलंही पद या ठिकाणी माझ्याकडे नाही आहे आणि पक्षही नाही आहे.
पक्षही नाही आहे.
कुठल्याही पदाकडनं किंवा कुठल्याही पक्षात मी नसताना सुद्धा ह्या गोरगरिबांची कामं माझ्याकडनं जशी जशी हे केली जात आहेत तशी तशी मी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करते आहे.
आगामी काळामध्ये आम्ही आता कार्यकर्त्यांशी चर्चा केली. जसं तुम्ही जर कन्नड बघितलं आम्ही तर कन्नडच्या सगळ्याच रस्त्यांवरती sanjanatai Jadhav, sanjanatai Jadhav. मला वाटतं रस्त्यांवरती फ्लेक्स नाही तर जनतेच्या मनावरती हे नाव कोरलं जातं आहे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
खूप आनंद वाटतो. त्यांना माझ्यावर जो विश्वास आहे तो विश्वास मला असं वाटतं की त्यांनी आज या फ्लेक्सच्या निमित्ताने व्यक्त केलेला आहे आणि मी तुम्हाला शब्द देते की त्यांच्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही.
याच्याही पलीकडची एक आनंदाची गोष्ट आहे की केवळ फ्लेक्सच नाही तर तुमच्या फोटोच्या पाठीमागं विधान भवन जे आहेत, विधानसभेचं जे आहे ते एक चित्रसुद्धा रेखाटण्यात आलेलं आहे. आणि कार्यकर्त्यांची अशी अपेक्षा आहे की संजनाताईंनी त्या ठिकाणी जाऊन कन्नड तालुक्याचं नेतृत्व करावं, कन्नड तालुक्यातील जे मागासलेले प्रश्न आहेत, अविकसित राहिलेले जे मुद्दे आहेत त्यावरती तुम्ही आवाज उठवावा. कारण तुम्ही तुमचा आवाज नाही आहे तर तुम्ही जनतेचा आवाज बनवू पाहतायत, म्हणून लोकांना त्या गोष्टीची आतुरता आहे की विधानसभेच्या त्या खुर्चीवरती जाऊन तिथं नेतृत्व ताई करतील अशी अपेक्षा आहेत.
निश्चित माझ्या कार्यकर्त्यांची जी अपेक्षा असेल ती येणाऱ्या काळामध्ये मी पूर्ण करेल. मला जर कार्यकर्त्यांनी सांगितलं की ताई नाही आपण विधानसभा लढवायची नाही तर मी थांबून घेईल आणि कार्यकर्ते जर म्हटले की नाही ताई आमच्यासाठी तुम्हाला विधानसभा लढवावी लागेल आणि आमच्या जनतेचे प्रश्न तुम्हाला विधानसभेत मांडावे लागेल, तर ते जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी मी ठाम राहील.
एक काही तासांपूर्वी आम्ही कार्यकर्त्यांशी संवाद केला. कार्यकर्त्यांचं असं मत आहे की एक काही महिन्यांपूर्वी ताईंना आम्ही फोर्स केला आहे की काही मंडळींना एकत्रित येऊन की तुम्ही विधानसभा लढवा, विधानसभा लढवण्यासाठी ताईंना आम्ही राजी करण्याचा प्रयत्न करतोय आणि ताई लढतील अशी आमची अपेक्षा आहेत असं कार्यकर्ते सांगतायत. तर विधानसभा साधारणतः आता जवळच येते, 2024 म्हणजे निवडणुकांचंच वर्ष असणार आहेत. या 2024च्या वलयामध्ये नेमकं कुठला पक्ष असेल आणि कुठलं चिन्ह असेल त्याबद्दल काय सांगाल?
ते निश्चित मी आता सांगू शकत नाही तुम्हाला, पण बघू जसं जसं वेळ प्रसंग येईल त्या वेळेनुसार आम्ही सगळेजण मिळून निर्णय घेऊ.
तरी पण एक कार्यकर्त्यांशी संवाद केल्यानंतर चर्चा अशी मिळते की भाजपकडून लढल्या जाऊ शकतात आणि कमळ हे चिन्ह असू शकतं. मला असं वाटतं की केंद्रीय मंत्री जे आहेत रावसाहेब दादा दानवे, ते तुमचे वडील आहेत आणि तिकीट त्यांच्या खिशातच आहे, त्यामुळे त्या गोष्टी काही म्हणजे अपेक्षेच्या पलीकडे असतील असं वाटत नाही. परंतु जनरली असं होऊ शकतं का, किंवा असं झालं तर तुमची रणनीती काय असू शकते?
नाही, असं काहीच नाही. आज आमची रणनीती काय आहे ते मी सांगू शकत नाही. मी फक्त एवढंच सांगेल की आजच्या परिस्थितीला आम्ही फक्त आमचं संघटन मजबूत करतोय आणि ते संघटन मजबूत करत असताना भविष्यात जो पक्ष पुढे काय काय आमच्या पुढे हे ठेवलेलं आहे ते अजून आम्हाला माहिती नाही.
अच्छा.
जशी जशी वेळ येईल त्या वेळेनुसार आम्ही सर्वजण करू.
कार्यकर्त्यांची तीव्र इच्छा, पक्ष, चिन्ह ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. कार्यकर्त्यांनी जर सांगितलं की पक्षही नको, चिन्हही नको, आपला पक्ष आपणच लक्ष करू, असं जर ठरलं तुमचं, की जसं आपण अपक्ष उमेदवार म्हणतो त्या पद्धतीची भूमिका आली आणि कार्यकर्त्यांनी जर ती रट लावून धरली की नाही ताई आपल्याला लढावंच लागतं, अशा वेळेला काय कराल?
मी सांगितलं तुम्हाला की माझे कार्यकर्ते जे म्हणतील ते मी करेल निश्चित.
महिला आहे, महिलांना महिलांशी बोलणं आणि महिलांशी संवाद करणं हा फार सोपा विषय असतो, कारण महिलांचे अनेक समस्या असतात, त्या आरोग्यापासून तर पारिवारिक कौटुंबिक समस्यासुद्धा असतात ज्या महिला बोलू शकत नाही. तर मला असं वाटतं की महिलांनी तुमच्या एवढ्या गर्दीमध्ये औक्षण करणं, तुमच्याजवळ येणं, तर महिलांच्या काही अपेक्षा तुमच्याकडून लागून आहेत, जसे की कौटुंबिक परिस्थितीचा, कौटुंबिक हिंसाचार असेल, याचबरोबर प्रतिकूल परिस्थिती असेल आणि इतरही काही समस्या आहेत त्या तुमच्याशी व्यवस्थित बोलू शकता. तर मला असं वाटतं की तुम्ही एक रणरागिणीप्रमाणे काम करतायत, तर त्या महिलांसाठी तुमच्या डोक्यात काही प्लॅन आहेत की आपण ह्या ह्या संकल्पना आहेत त्या महिलांसाठी खास करून अंमलात आणल्या पाहिजे, मुलींसाठी अंमलात आणल्या पाहिजे, अशा काही संकल्पना आहेत का? किंवा त्यांच्यासाठी कुठला एखादा फोरम सुरू ठेवायचा की त्यांना जसं की आठवड्याला जसं महिला आयोगाचे काही लोक येतात आणि ते विचारून निघून जातात, परंतु तुमच्याकडं तशा गोष्टी होईल का, असं काय सांगाल महिलांबद्दल?
निश्चित मी आता जेव्हा ग्रामीण भागामध्ये फिरते आणि ग्रामीण भागामध्ये फिरत असताना बघते की आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये एक आहे की ग्रामीण भागाच्या महिला ह्या एवढ्या ॲक्टिव्ह नसतात, त्यांना एवढे माहिती नसते. परंतु मी गेल्या 4-4.5 वर्षापासून जेव्हा ग्रामीण भागात फिरते, मी बघते की मला तरी असं वाटतं की शहरी भागापेक्षाही ग्रामीण भागातल्या महिला ह्या खूप हुशार आहे.
अच्छा.
एक एक महिला 20-20 बचत गट चालवती, 20-20 बचत गट चालवत असताना ती बँकेचे व्यवहार करती. तर मला असं वाटतं की जर खरंच कुठली महिला सक्षम असेल तर ती ग्रामीण भागातली महिला आहे. निश्चित अनेक प्रश्न त्यांचे असतात, कौटुंबिक म्हणाव की कुठले म्हणाव, त्यांना रोजगार, बऱ्याच ठिकाणी महिला म्हणतात की ताई आम्हाला काहीतरी रोजगार उपलब्ध करून द्या. तर अशी जी कामं आहे भविष्यात तर ती महिलांसाठी जी जी करता येईल ती ती आम्ही येणाऱ्या काळामध्ये निश्चित करणारच आहोत.
संघर्ष कन्या म्हणून तुम्हाला उपाधी दिली आहे जनतेनं. संघर्ष आजपर्यंत केला आहे तो काही कमी नाही आहे, परंतु यापुढेही करावा लागणार याची तुम्हाला जाणीव आहे का?
निश्चित जाणीव आहे. माझा तो संघर्ष वेगळा आहे आणि आता येणाऱ्या काळामध्ये जो संघर्ष करावा लागणार आहे तो संघर्ष खूप वेगळा राहणार आहे. आणि तो संघर्ष करताना मला फक्त माझ्या हातून गोरगरिबांची सेवा घडो एवढीच देवाचरणी मी आजची प्रार्थना करते.
म्हणजे जनतेसाठीचा संघर्ष करायची तयारी ताईंनी या ठिकाणी आखलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जर मुद्दा घेतला तर दादांचं एक वरद हस्त तुमच्यासोबत आहे, दानवे दादांचं, तर पुढील राजकीय वलयामध्ये दादांची मदत घेणार का तुम्ही?
निश्चित एका लेकीच्या पाठीशी तिचे वडील राहणारच आहे. आणि असं म्हणतात की वडीलच मुलीला शिकवत असतात, तर नक्कीच त्यांचा वरद हस्त नेहमी माझ्या पाठीशी आहे आणि राजकारणात म्हणावं की पुढच्या कोणत्याही याच्यामध्ये म्हणावं, ते माझ्या पाठीशी राहणारच आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच मी त्या ठिकाणी चालणार आहे.
मुलाखतीच्या शेवटचे तीन मुद्दे आपण त्यावरती चर्चा करणार आहोत. एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज तुमचा जन्मदिवस आहे आणि आजच्या जन्मदिवसाच्या दिवशी एवढ्या सगळ्या गाव खेड्यामध्ये आपल्या लेकीचं कौतुक होत आहेत, ठिकठिकाणी औक्षण होत आहेत, महिला ज्या माता भगिनी आहेत या लहानांपासून थोरांपर्यंत तुमच्या जवळ येत आहेत. हे दृश्य आपल्या वडिलाला एक वेगळे सुखद अनुभूती देणारं आहेत. तर आज दादांच्या मनात काय विचार सुरू असतील की ग्रामीण भागामध्ये आपल्या मुलीची एवढी क्रेज वाढत चालली आहे की जेवढी आपण अपेक्षेच्या पलीकडे ती तयार होते, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की दादांच्या मनाच्या ठिकाणी कसे विचार सुरू असतील? आजच्या जन्मदिवशी आपली मुलगी संबंध तालुका पिंजून काढते, संबंध तालुक्यातील गोरगरिबांपर्यंत जाते आणि एक नवीन ज्या जनतेच्या अभिमुख जाणारं एक व्यक्तिमत्व आहेत, काय वाटतं, काय सांगा?
निश्चित त्यांनाही बघताना आनंद होतच असेल ह्या सगळ्या गोष्टीचा. पण मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतंय, आज माझी आई आणि माझे वडील दोघंही जयपूरला आहेत आणि आज माझा वाढदिवस आहे, परंतु या कन्नड तालुक्याच्या जनतेने मला इतकं प्रेम दिलं आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी सकाळपासून खरंच सांगते की म्हणजे आठवणसुद्धा येऊ दिली नाही की ताई आज आई वडील इथे नसताना आज हा वाढदिवस एवढ्या धूमधडाक्यात यांनी माझा या ठिकाणी साजरा केला.
अच्छा,
वडील तर नेहमी अपडेट घेतच असतात की काय चालू आहे काय नाही, सगळ्या गोष्टीकडे त्यांचं लक्ष असतं. निश्चित ते पण हे सगळं बघून भारावून गेलेलेच असतील की एवढे जण लोक माझ्या पाठीशी आहे, तर निश्चित सगळ्यांना खूप आनंद वाटतो ह्या गोष्टी.
ही प्रचंड एक तणावाची धुरा आहेत, प्रचंड एक वजनदार धुरा आहेत जी तुम्हाला पेलवायची आहेत. आगामी काळामध्ये कार्यकर्ते तुमच्यासोबत एवढ्या संख्येनं जर असतील तर कुठल्या ना कुठल्या कार्यकर्त्याची काही ना काही अपेक्षा असतात, त्या तुम्ही आजवर पूर्ण केल्या आहेत. भविष्यामध्ये असं होणार आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीचे रिंगण ते आखले जाणार आहेत आणि यामध्ये सुद्धा कार्यकर्त्यांना घेऊन तुम्हाला चालायचं आहे. आज कार्यकर्ते तुम्हाला घेऊन चालत आहेत तर कार्यकर्त्यांची सुद्धा अपेक्षा असणार आहेत की त्यांनी सुद्धा आम्हाला घेऊन चाललं पाहिजे, त्यासाठीचं काय योगदान असणार आहे तुमचं, काय सांगा?
मी ही तणावाची भूमिका असं म्हणता येणार नाही. मी बघते की मी बऱ्याच ठिकाणचं तालुक्याचं राजकारण बघितलं, मी कन्नड सोयगाव तालुक्याचंही राजकारण बघते. माझे कार्यकर्तेही सगळे समजदार आहेत आणि त्यांना माहीत आहे की मी जेव्हा राजकारणात आले मी तेव्हा त्यांना सांगितलं होतं की मी एक महिला आहे आणि महिला म्हणून राजकारण करत असताना तुम्हाला दोन पावलं माझ्यासाठी पुढेही जावं लागेल, दोन पावलं माझ्यासाठी मागेही यावं लागेल. तर त्यांची सगळी तयारी आहे की वहिनी तुम्ही जसं ठरवताल, ताई तुम्ही जसं ठरवताल त्या प्रकारे आम्ही सगळेजण चालू. त्याच्यामुळे मला नाही वाटत की ही तणावाची किंवा कुठली भूमिका आहे. मी एवढंच म्हणेल की हे फक्त विकासाची भूमिका घेऊन आम्ही सगळेजण पुढे चाललो आहे.
शेवटच्या तीनपैकी आता दुसऱ्या प्रश्नाकडे येतो, नंतर एकच राहील.
आता जर तुमचा वाढदिवस या ठिकाणी एवढ्या प्रचंड गर्दीमध्ये साजरा होतोय तर प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की मी आजपासून माझ्या पुढच्या येणाऱ्या वर्षापर्यंत काहीतरी मी नवीन असा संकल्प करेल की जो अशा अशा पद्धतीने त्याला पूर्णत्वाकडे घेऊन जाईल. तर असा काही प्लॅन केला आहे तुम्ही आजच्या जन्मदिवसानिमित्त? आता मी खूप विचार केला आहे आणि मला आता एक वर्षासाठीच अशा अशा पद्धतीनं काम करायचं आहे, असा कुठला प्लॅन आहे की जो तुम्ही आखून ठेवला आहे संकल्पासाठी की तो आपल्याला अंमलात आणायचा आहे?
प्लॅन तर असा काही केला नाही, फक्त एवढंच बघते की जे हे प्रेम मला मिळतं आहे जनतेचं, मी देवाला एवढीच प्रार्थना करते की जेवढं प्रेम त्यांनी मला दिलं, जेवढ्या अपेक्षा त्यांना माझ्याकडून आहे तेवढ्या अपेक्षा माझ्या त्यांच्याकडनं पूर्ण झाल्या पाहिजे, एवढंच मी देवाला आजचा प्रश्न मागते.
वा, क्या बात आहे. शेवटचा प्रश्न, कन्नड तालुक्यातील गावखेड्यामध्ये आपण फिरत असताना कन्नड तालुक्यातील ग्रामीण भागातील जी दुरावस्था आहेत त्याचा कुठल्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करतायत आणि आगामी काळामध्ये कुठले महत्त्वाचे प्रश्न सोडवले जातील त्यावरती दर्शकांना सूचित करा.
आम्ही ग्रामीण भागात फिरत असताना मी बघते की आमच्या ग्रामीण भागाचे जे अंतर्गत रस्ते आहेत ते रस्ते अतिशय त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. मी ज्या गावामध्ये जाते त्या गावामध्ये मला फक्त लोक एवढंच सांगतात की ताई आपले रस्ते बघा, आमच्या रस्त्यांचे खूप हाल झालेले. काही काही ठिकाणी तर असं आहे की मेन रस्त्यापासून जायला गावात जायला 10 मिनिट लागतात, त्या ठिकाणी अर्धा अर्धा तास रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे लागते. तर मला खरं म्हटलं तर कन्नड सोयगाव तालुक्यामध्ये जर बघितलं तर सर्वात महत्त्वाचा कोणता प्रश्न असेल तर तो रस्त्याचा आहे. आपण बघतो की सामान्य जनतेला फक्त वीज, रस्ता आणि पाणी याच्या पलीकडे तिसरी गोष्ट कुठलीही लागत नाही.
बरोबर,
ती जर आपण योग्य पद्धतीने हाताळली तर निश्चित लोक आपल्यावर जीव ओवाळून टाकतात असं म्हणायला हरकत नाही.
ही लढण्याची प्रेरणा मिळते तुम्हाला, ही संघर्षाची प्रेरणा मिळते. महापुरुषांपैकी कुठल्या महापुरुषांना नजरेसमोर ठेवून तुम्ही हा संघर्ष करायचं ठरवलंय?
मी झाशीची राणी यांना माझ्या डोळ्यासमोर ठेवून संघर्ष करायचं ठरवलं.
क्या बात आहे, वा वा, म्हणजे पुत्र पाठीशी आणि हातामध्ये तलवार घेऊन ज्या पद्धतीने केलं. तर ह्या आपल्यासोबत कन्नड विधानसभा मतदारसंघामधील भावी आमदार ज्यांना आपण म्हणूया, कुठल्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आहेत किंवा कुठल्या चिन्हावरती निवडणूक लढल्या जाऊ शकते, या सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्याशी शेअर केलेल्या आहेत. आणि खरोखरच आयुष्यामध्ये संघर्ष असतो तो आणि अशा पद्धतीनं करावा लागतो, ही एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काहीतरी शिकायला भेटतं असं संघर्षामधून जे ताईंनी शिकवलं आहेत. आणि यापुढेही असंख्य अशा ज्या महिला आहेत ज्या कौटुंबिक हिंसाचार असेल, त्याबरोबरच परिस्थितीशी दोन हात करायचे असेल, प्रतिकूलता असेल, या सगळ्या गोष्टींशी लढण्यासाठी एक ऊर्जास्थान तुम्ही जसं झाशीच्या राणींना आदर्श केलं आहे तसं जनता तुम्हाला आदर्श करेल यात काही शंका नाही. आगामी काळामध्ये तुम्ही लवकरच तिथपर्यंत पोहोचू. MH बिंदासच्या माध्यमातून आपल्याला या सदिच्छा जन्मदिवसाच्या खूप खूप अनंत शुभेच्छा. मित्रांनो, थांबूया इथेच, पुन्हा भेटूया एका अशाच बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदासपणे चर्चेमध्ये बिंदास विषय घेऊन. तोपर्यंत पाहत राहा MH बिंदास. धन्यवाद.